Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मुख्यमंत्री योजनादूत अर्ज करण्यास 17 सप्टेंबर पर्यंत मुदतवाढ. रायगड जिल्ह्यात 1240 पदवीधर उमेदवारांना योजनादूत होण्याची संधी. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून आता 17 सप्टेंबर 2024 पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहे. रायगड जिल्ह्यात 1240 योजनादूतांची नेमणूक करण्यात येणार आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी ww.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर तत्काळ अर्ज करावेत. महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम राबवण्यात येत आहे. प्रत्येक ग्रामपंचायत पातळीवर एक तर शहरी भागात प्रत्येक 5000 लोकसंख्येमागे एक अशा पद्धतीने राज्यात एकूण 50,000 योजनादूतांची 6 महिन्यांसाठी निवड केली जाणार आहे. या योजनादूतांना दरमहा 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. हे योजनादूत शासनाच्या लोककल्याणकारी योजनांबाबत नागरिकांना माहिती देतील. या उपक्रमासाठी आतापर्यंत 1,66,000हून अधिक उमेदवारांनी नोंदणी केली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी इच्छुक उमेदवार हा 18 ते 35 वयोगटातील असावा. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवारास संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. त्याच्याकडे अद्ययावत मोबाईल, स्मार्टफोन आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे. मुख्यमंत्री योजनादूत उपक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे इत्यादी, अधिवासाचा दाखला, उमेदवाराकडे आधार जोडणी असलेल्या बँक खात्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील नियुक्तीवेळी सादर करणे आवश्यक आहे. दिनांक 17 सप्टेंबर 2024 पर्यंत इच्छुक उमेदवारांना ww.mahayojanadoot.org या संकेतस्थळावर नोंदणी करता येईल. योजनादूत पोर्टलवर ज्या उमेदवारांनी नोंदणी केली आहे, अशा उमेदवारांनी अप्लाय बटन दाबून अर्ज सबमिट करायला विसरू नये, तरच नोंदणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त पात्र उमेदवारांनी नोंदणी करावी, असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी मनीषा पिंगळे यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.